तीन कौमी नारे लगाएंगे। भारत माता की भारत माता की भारत माता की
जय! जय! जय!
सर्वप्रथम या स्थानिक स्वराज्य संस्थेतील सरपंच या नात्याने आपणास स्वागत करते. आपल्यातून अचानक निघून गेलेल्या काही महनीय व्यक्ती, त्याचप्रमाणे हितचिंतक आणि आपल्यातून अलीकडेच निघून गेलेल्या आपल्या सिद्धी भिडे या सर्व व्यक्तींना माझ्या या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी विनम्रपूर्वक श्रद्धांजली वाहते. त्याचप्रमाणे 14 जानेवारी या दिवशी आदर्श आचारसंहिता लागू झाल्यामुळे आज मला आपणा सर्वांसोबत हितगुज करता येणार नाही, परंतु या 77व्या प्रजासत्ताक दिनी आपणा सर्वांना इथे उपस्थित माझे विद्यार्थी वर्ग, ज्येष्ठ नागरिक, पोलीस प्रशासन, शिक्षक वर्ग, त्याचप्रमाणे या गावातील सर्व वरिष्ठ व्यक्ती आणि महिला वर्ग या सर्वांना मी या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते, मनपूर्वक शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे आपली आज या दिनी ग्रामसभा असते, त्या ग्रामसभेला उपस्थित राहण्याचं आवाहन करते. तसेच आपल्या ग्रामपंचायतीत उपोषणासंदर्भात दोन पत्र आपल्याला आलेली आहेत. त्यात दोन गहन विषय आहेत, ते म्हणजे आपल्याकडे ज्या 10 चाकी वाहने जी चालू आहेत त्यामुळे वॉर्ड नंबर 3 या ठिकाणी कुठेतरी अपघात होण्याची शक्यता वगैरे वर्तविता येते. तर त्यासाठी त्या वॉर्डमधील जे काही नागरिक आहेत त्यांनी उपोषण करण्याचं आपल्याला एक पत्र दिलेलं आहे. परंतु या आदर्श आचारसंहितेमुळे आम्हाला संदर्भीय पत्र CEO ऑफिसमधून आल्यामुळे आम्ही त्यांना विनम्रपूर्वक आवाहन करतो की आजच्या दिवशी त्यांनी याला स्थगिती द्यावी, कारण आपल्याकडे आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे आणि ती आपल्याला बंधनकारक राहणार आहे. त्याचप्रमाणे शक्तिपीठ महामार्गासंदर्भात श्रीयुत साईप्रसाद कल्याणकर यांचंही पत्र आपल्याला आलेलं आहे. मी सरांनाही विनम्र आवाहन करते की आदर्श आचारसंहितेचा कुठेही भंग होऊ नये आणि माझ्या नागरिकांना याचा त्रास होऊ नये म्हणून मी आपल्याला विनम्रपूर्वक आवाहन करते की आजच्या दिवशी याला स्थगिती द्यावी. आपणा सर्वांना पुनश्च एकदा या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले हे आम्हा सर्वांचं खरं तर कर्तव्य आहे, परंतु या आचारसंहितेमुळे आपल्याला ते आज या दिवशी करता येणार नाही, परंतु योग्य नियोजन करून योग्य वेळी त्या मुलांचा सत्कार केला जाईल. फक्त मी त्यांना आवाहन करते की त्यांनी त्यांची नावं वाचून दाखवावी.
नमस्कार. खेमराज हायस्कूलच्या काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी क्रीडा क्षेत्रात जे प्रावीण्य मिळवले त्यांचे मी आता या ठिकाणी नावं वाचतोय. प्रामुख्याने या ठिकाणी कुमार भावेश भगवान गवस, इयत्ता 12वी, राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धा द्वितीय क्रमांक. 2 कुमारी प्रेरणा जय भोसले, इयत्ता 12वी, विभाग स्तर तृतीय क्रमांक, बॉक्सिंग, किक बॉक्सिंग, कराटे या क्षेत्रात तिने प्रावीण्य मिळवले आहे. त्याचप्रमाणे कुमार आयुष गणेश प्रसाद वालावलकर, इयत्ता 12वी, गोळा विभाग स्तर तृतीय क्रमांक, गोळाफेक, थाळीफेक. 4 कुमारी सानिया उदय म्हस्कर, इयत्ता 12वी, विभाग स्तर तृतीय क्रमांक, भालाफेक. त्याचप्रमाणे या ठिकाणी क्रिकेट स्पर्धेत शालेय टेनिस स्पर्धेमध्ये राज्य स्तरावर निवड झालेले, राष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धेत निवड झालेले विद्यार्थ्यांची नावं. सर्वप्रथम 1 नंबर कुमार आर्यन अंकुश जाधव, आर्यन जयराम गावकर, अथर्व अरुण केसरकर, रुपेश गुणाजी देसाई, प्रथमेश रामदास सावंत, लवू प्रशांत नाईक, मंथन अविनाश गावडे, अनंत अरुण सावंत, यशवंत अभिनय बांदेकर, उत्तम उदय परब, महंत रामकृष्ण नाईक, आयुष गणेश प्रसाद वालावलकर, परशुराम पुरुषोत्तम गावडे. त्याचप्रमाणे या ठिकाणी 5 नंबर कुमारी दीक्षा श्यामचंद्र वरक, इयत्ता 9वी, या विद्यार्थिनीने विभागीय स्तरावर बॉक्सिंग स्पर्धेत तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे कुमारी लतिशा शैलेश शेटकर, इयत्ता 9वी, विभाग स्तरावर बॉक्सिंग स्पर्धेत तृतीय क्रमांक या ठिकाणी तिनं प्राप्त केलेला आहे. अशी या सर्वांची इथं नावं आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आमच्या सर्व पंचायतीमार्फत या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि यांचा जो काय सत्कार आहे तो आपण आपल्या ग्रामपंचायत स्तरावर आपण नंतर करू अशी या ठिकाणी आपला ग्वाही देतो. त्याचप्रमाणे इथं अजून एक नाव आहे श्री दयाकर शंकर आळवे. ते नेहमीच आपल्याला शववाहिनीसाठी या ठिकाणी फार फार अशी मदत या ठिकाणी करतात. कोणत्याही कोणाची मृतदेह वाहून देण्यासाठी त्यांचं अक्षर खूप सहकार्य त्या ठिकाणी नेहमीच असतं. त्यांचं देखील या ठिकाणी आपण मागून त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत, एवढं सांगतो.
पुढे चल, पुढे चल, घे. पुढे चल.